तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचा एक प्रश्न होता. खूप जणांनी कमेंटद्वारे, फोनद्वारे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण इतके दिवस दिलेलं नव्हतं. तर ह्या व्हिडिओद्वारे मी आज तुमच्या प्रश्नाची समधी उत्तरे देणार आहे. तर तुमची प्रश्न अशी होती की तुमचं लव्ह मॅरेज आहे का, अं, माझी होणारी बायको कोणत्या गावची आहे, ती पाहुण्यातली आहे का परक्यातली आहे, अशी भरपूर तुमची प्रश्न होती. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण तुमच्या प्रश्नाची उत्तरे देणार आहोत. तर चला आपण डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करूया. तर तुमचा सर्वात मोठा प्रश्न होता, आता ही होणारी माझी बायको जी आहे ती माझ्याच गावातली आहे.
हं. होणार नाही झालेली.
हा झालेली, ती शिक्षण नसल्यामुळे भाषण फसते, थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करावा. तर ही माझी झालेली बायको माझ्याच गावातली आहे. तर गावातल्या गावात कसं लग्न जुळलं ही बऱ्याच आपल्या बाहेर गावातून मित्राचा प्रश्न होता. कारण गावातल्या गावात जास्त करून तर लव्ह मॅरेजचे लग्न जमतात. तर मित्रांनो, सांगण्याचा हेतू म्हणलं तर आमचं लव्ह मॅरेज नाही, आमचं अरेंज मॅरेज आहे. तर खूप छान प्रकारे आमचं लग्न झालेलं आहे. आणि माझं जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर हिनं सांगेल, आपलं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
Arrange marriage.
कसं काय अरेंज मॅरेज आहे, कशावरून?
तू म्हणतो की
मी मी काय पण म्हणन, कशावरून अरेंज मॅरेज आहे?
अरेंज मॅरेज आहे काय? कशावर म्हणजे काय?
अरेंजच आहे का शंभर टक्के?
हां.
बघ,
मग काय लव्ह मॅरेज आहे.
अरेंजच आहे ना?
हां.
अरेंज अरेंज म्हणजे ती कुठला तर कलर आहे जणू ऑरेंज.
ऑरेंज.
हा हा ती ये मग जुळलं थोडं. तर हिनं पण सांगितलेलं आहे आमचं लव्ह मॅरेज नाही, आपल्या साध्या पद्धतीनं आमचं लग्न जमलेलं आहे बरं का. आणि असू द्या मित्रांनो, तुमचं लक्ष बरं का, आमचं अरेंज मॅरेज आहे. तर तुमचा दोन नंबरचा सर्वात मोठा प्रश्न आहे, माझी झालेली बायको कोणत्या गावची आहे? तर मित्रांनो, माझी झालेली बायको माझ्याच गावची आहे आणि खुद्द म्हणलं तर पाहुण्यातलीच आहे, पहिल्या जुन्या पाहुण्यातली आहे. जुनं पाहुणं म्हणजे माझ्या सख्या मामाची ही मुलगी आहे बरं का. आणि मी तुझा कोणी कोण पाहुणा लागतो का?
आत्याचा मुलगा.
म्हणजे सख्या आत्याचा मुलगा.
हां.
हां बरोबर आहे. ती जरा माझं पण म्हणजे नात्यातलं मला जास्त कळत नाही,
एवढं जवळ एवढं जवळच कळत नाही का?
कळतंय पण जरा जास्त कळत नाही मला नात्यातलं, काय म्हणजे नात्यातला फरक कळत नाही जास्त. तर ही मुलगी जी आहे म्हणजे माझी बायको जी आहे ना, माझ्याच गावातली आहे आणि माझ्याच सख्या मामाची मुलगी आहे. तर गावातल्यांना किंवा बाहेरगावच्याला असं वाटत होतं की मामाची मुलगी आहे म्हणल्यानंतर ह्यांचं लव्ह मॅरेज असेल वगैरे. तर असं काहीच नव्हतं बरं का मित्रांनो, सांगायचं म्हणलं तर. तर मामाचं घर पण जवळच होतं आणि मी मोठं झाल्यापासून कधी मामाच्या घरी गेलेलंच नव्हतं, म्हणजे जातच नव्हतो जास्त करून. तर कामाशीर कधी तर सहा महिन्यातनं एकदा असं माझं मामाच्या घरी जाणं व्हायचं बरं का, सहा महिन्यातनं कधी तर एकदा.
सारखं रेग्युलर जात नव्हतो, त्याच्यामुळं लव्ह मॅरेजचा काय विषयच नाही इथं. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर हिनं सांगेल, मी तुमच्या घरी सारखं येत होतो का?
नाही,
काय नाही
येत नव्हतं.
येत नव्हतो खरंच का? तर बरोबर आहे, मी ह्यांच्या घरी सारखं जात नव्हतो मामाच्या बरं का, कारण आप
आपली भेट पण होत नव्हती लय.
भेट होत नव्हती, न होत झालीच नाही लग्नाच्या आधी. कधी झाली?
ओळख नव्हती का?
हा म्हणजे ओळख नव्हती. हा ओळख नव्हती म्हणजे लहान एकदम छोटा असताना आम्ही एकत्र खेळणे वगैरे खेळलेले आहे ती बरं का. शेत शेती पण ह्यांची जवळच आहे आमच्या. म्हणजे असं लहान असताना आम्ही एकत्र खेळलेलो, पण मोठं झाल्यानंतर कधी एकमेकाला बोललो सुद्धा ना बरं का, असा विषय आहे ते. तर असू द्या मित्रांनो, हा समध्यात मोठा तुमचा प्रश्न होता, मुलगी कुठल्या गावची आहे, पाहुण्यातल्या आहे, कोणाची आहे, कसं कसं. हा तुमचा सेकंड नंबरचा प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे. तर आता थर्ड नंबरचा प्रश्न काय आहे, चला आपण बघूया. तर तुमचा थर्ड नंबरचा सर्वात मोठा प्रश्न होता मुलीचं म्हणजेच माझ्या बायकोचं शिक्षण काय झालंय आणि माझं काय शिक्षण झालंय, मी सध्या जॉब काय करतोय आणि तिनं काय करते. तर या तुमच्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा मी लवकरच तुम्हाला देऊन टाकणार आहे. तर हिचं झालेलं आहे इंजिनिअरिंग, म्हणजे बी टेक कॉम्प्युटर सायन्स हिचा इंजिनिअरिंगचा कोर्स होता. दोन वर्ष कोर्स पूर्ण झालेला आहे, दोन वर्ष बाकी राहिलेला आहे. आता माझ्या मनात पण हिला पुढचं शिक्षण शिकवायचं होतं, पण हिच्या मनात आता शिकायचं नाही. हिनंच म्हणलेलं आहे लग्न झाल्यानंतर शिक्षण काय होत नसते, त्याच्यामुळं मी पण आता हिला सांगण्याचा विचार सोडून दिलेला आहे. हिच्या हिच्या मनानं हिला ॲडमिशन घ्यायचं असेल तर घेईल, पुढचं नसेल तर आपल्या घरी बसेल. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आपलं शिक्षण माझं म्हणजे स्वतःचं शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएट पास आहे मी. ग्रॅज्युएट पाट पास असून सुद्धा मी सुशिक्षित बेरोजगार आहे, त्याच्यामुळं आपली घरची शेती करतोय बरं का, चांगल्या प्रकारची. आणि आता हिनं पण इंजिनिअरिंग कोर्स करून किंवा साक्षात पन्नास टक्के इंजिनियर झालेले असून सुद्धा आता हिनं सुद्धा शेतकरी नवरा करून घेतलेला आहे, शेतकरी मुलासोबत लग्न केलेलं आहे आणि हिनं सुद्धा पुढे चालून आता शेती करणारच आहे, त्यात काय वादच नाही. तर म्हणजे तुझी काय प्रतिक्रिया आहे, तू शेती करणार आहेस का म्हणजे इंजिनिअरिंग करणार आहेस पुढे चालून?
शेतीच करणार.
कशामुळं कशामुळं
आ, कशामुळे असतं बाई आता काय सांगू?
तसं नाही तर मामाच्या इकडे असताना तू वर्षे दीड वर्षे इंजिनिअरिंग कोर्स केलेला आहे, तर आता राहिला आहे फक्त दोन तीन वर्ष बाकी. तर माझी अशी इच्छा होती की तू पुढे चालून कोर्स करावा, तर तुला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
का वाटतंय?
काय वाटतंय, जाऊ वाटतंय का नाही, कसं कसं काय विचार का?
जाऊ वाटत नाही कुठे?
कॉलेजला कॉलेजला
बरं का वाटत नाही म्हणजे सांगतील की मला उगाच तसं विचारू नका बरं काय काय सांगू त्यांना घरातलं काय मस्त तुम्ही सांगू होय?
बरं हां बरं हां चालतंय.
सांगू का?
हां, घरातली कामं इथं का पाच पन्नास माणसं, माझी पाच पन्नास माणसाची फॅमिली आहे का घरातली कामं असायला?
मग काय सांगायचं? का सांगणार काय सांगायचं?
ह्याच्या अगोदर पण आम्ही आमची स्वतःची कामं स्वतः करतच होतो.
करणार आहोत ना.
कामं आहे ती. जसं काय तू आता कुठला तर महाभारतातला पर्वत उचलूनच टाकणारच आमच्या डोसक्या डोसकेत आणून. बरं असू द्या.
जाऊ द्या, असू द्या.
तर हिला कॉलेज करायचं नाही बरं का, हिला आता मस्त आपलं शेतीच करायचं आहे आणि शेतकरी जीवनसुद्धा चांगलं असतंय.
संसार करायचा
संसार ठीक आहे, ती तर करायचंच आहे. तर हिला सुद्धा मस्तपैकी शेती करायचं आहे बरं का. आणि शेतकऱ्याचं जीवनसुद्धा निरोगी असतंय. तुम्ही तर बघितलं तर शहरातल्या माणसाला निरोगी जीवन जगता येत नाही, वाढत्या वाहनाचं प्रदूषण, अन्न चांगलं खायला भेटत नाही. तर शेतकऱ्याला सुद्धा खूप काही भेटते. शेतकऱ्याकडे थोडा पैसा कमी असते पण बाकीचं शारीरिक संपत्ती वगैरे भरपूर असते बरं का. त्याच्यामुळे हिला सुद्धा आता शेतकरी जीवन आवडलेलं आहे, कारण हिनं शेतकरी नवरा पसंत केला आहे म्हणल्यानंतर हिला सुद्धा आता शेतीची आवड लागायलाच पाहिजे बरं का. ती बी हाय हाय ते माहीत आहे मला, बीटेक कम्प्युटर ती तसलं ती आता सोडून द्यायचं आणि मस्त आपल्या आपल्या शेतीचा आता विचार करायचा.
हाय काय आवड.
असू द्या. तर ह्या शिक्षणाच्या बाबतीत तुमच्या प्रश्नाचं समध्यात मोठं उत्तर दिलेलं आहे. आणि चला अजून पुढचा प्रश्न तुमचा काय आहे बघूया. तर असू द्या मित्रांनो, तुमच्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे बरं का. आणि बऱ्याच मित्राचा आपला प्रश्न होता, तुमचं घर कसं कसं आहे आणि घरामध्ये साहित्य कसं कसं ठेवलेलं आहे, ती व्हिडिओ काढून संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घराचं किचन कसं आहे, पूर्ण आराडा आराखडा कसा कसा आहे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोच बरं का पुढच्या व्हिडिओमध्ये. शा हा व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर मित्रांनो लवकरच आमची ब्लॉगिंगची व्हिडिओ किंवा आमच्या घरचं शेतातलं काय काय चालू आहे बघण्यासाठी मी एक शेतकरी जोडी म्हणून चॅनल काढलेला आहे, ती तुम्हाला खाली टायटलला दिसत असेल, तिथं डायरेक्ट क्लिक करा आणि त्या आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून आम्हाला चांगला प्रतिसाद द्या. भेटूया तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आणि तुमचे काय अजून प्रश्न असतील तर सांगा म्हणा की.
हां सांग की तू. हां हां आणि तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू.
हा तुम्ही मला मला
म्हण की हां, मला तर बोलता येते, तुझी डेअरिंग वाढवायची आहे आणि तुला शिकवायचं आहे.
डेरिंग आहे माझे डेरिंग नाही
हां मग बोल की मग. हां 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 बोल, हां बोल बोल.
ते गेलं की सगळं आता खड्डे नाही.
काय गेलं जात नसते, हां बोल. हां
आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे कळवा आम्हाला. काय हे नाही बाबा कळलं
जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रश्नाचे आम्ही उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करू.
म्हणा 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 नाही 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 मला नाही बाबा, मला नाही काय मला
म्हण की तो आगत तू म्हण. हां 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 म्हण. हां म्हण आता म्हण. हां येते येते बरं. हां साधं सिंपल तुझ्या भाषेत बोल, जास्त स्टँडर्ड म्हणण्याचा प्रयत्न करू नको.
स्टँडर्ड नाही.
जसं आपण बोलतो ना साधं साधं सिंपल तसंच बोल. हां बोल. हां
नाही बरोबर बरं.
बोल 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 बोल. हां
आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे आम्हाला कळवा.
सांगण्याचा प्रयत्न किंवा करा.
सांगण्याचा प्रयत्न कशाला करायचा आहे.
हा नीट बोल. हां हां म्हण आता ब आता बोल. हां हां म्हण. हां कमेंटद्वारे विचारा, त्या तुमच्या प्रश्नाची उत्तरं आम्ही व्हिडिओद्वारे नक्की देण्याचा प्रयत्न करू.
कमेंटद्वारे आम्हाला कमेंटद्वारा कमेंटद्वारा विचारा.
असं बोल. हां हां बोल.
तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे आम्हाला विचारा, आम्ही त्याचे उत्तर नक्की देऊ. ए बाबा, ए, नको नको बाबा.
जास्त सुशिक्षित जाऊ नको काय, असं बोल. हो खो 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 खो.
नाही.
हां, साधं सिंपल.
हा.
हो, तुमचे अजून काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे विचारण्याचा प्रयत्न करा.
विचारा.
तुमच्या प्रश्नाची उत्तरे आम्ही व्हिडिओद्वारे नक्की देण्याचा प्रयत्न करू.
नेक्स्ट व्हिडिओद्वारे नक्की देऊ.
नेक्स्ट व्हिडिओद्वारे नक्की देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. काय म्हणजे जास्त सुशिक्षित नको.
हां,
हां बोल. हां
तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट. बाबा ते पाटकरी नॉलेज पाटकरी.
हां नीट नीट. हां हां बोल बोल. हां साधं बोल. हां चल. तर असू द्या मित्रांनो, हिला थोडं भाषण कमी येतं आहे, तिच्यामुळं ही जास्त बोलू शकत नाही बरं का. पण वरचीवर आता आम्ही प्रयत्न करणारच आहोत ब्लॉगिंग करताना किंवा काय तर आमचं घरातलं व्हिडिओ करताना हिनं पण ऑटोमॅटिक आता व्हिडिओ करायला शिकत जाईल बरं का. तर असू द्या मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रश्नाची उत्तरे आम्ही व्हिडिओद्वारे नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.